राजुरा विधानसभा मतदारसंघातील बोगस मतदार नोंदणी प्रकरणाने पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापवलंय. तब्बल सहा हजार आठशे त्रेपन्न नव्या मतदारांची संशयास्पद नोंदणी झाल्याचा हा प्रकार आहे आणि याला मतचोरीचा मुद्दा म्हणत काँग्रेस नेते राहुल गांधी यांनीही लक्ष वेधलंय. विशेष म्हणजे या बोगस नोंदणी विरोधात आता गुन्हा दाखल होऊन सुद्धा निवडणूक आयोगाकडून माहिती न मिळाल्याने तपास थांबलाय. Pudhari News जेव्हा या प्रकरणाच्या खोलात गेलं तेव्हा काय समोर आलं आपण बघूया.
राजुरा विधानसभा, जिथे अचानक सहा हजार आठशे त्रेपन्न नव्या मतदारांची नोंदणी संशयाच्या भोवऱ्यात सापडली. काँग्रेसचे तत्कालीन आमदार सुभाष धोटे यांनी केलेल्या तक्रारीनंतर पोलिसात गुन्हाही दाखल झाला. पण ही नोंदणी अपूर्ण, चुकीची आणि संशयास्पद असल्यानं ती बोगस असल्याची जोरदार चर्चा आहे. बोगस मतदार नोंदणी झालेल्या गावांमधील आकडेवारी पाहिली तर राजुरी शहरात सर्वाधिक तीन हजार एकशे पंच्याण्णव मतं, गडचांदूरमधून एक हजार एकशे बावीस मतं, तर कोरपणा शहरात सहाशे बावीस मतदारांची नोंद झाली होती. तक्रारीनंतर ही सहा हजार आठशे त्रेपन्न बोगस मतं रद्द करण्यात आली आहेत.
ते म्हणे ऑनलाईन एनरोल झाले. मग ऑनलाईन एनरोल झाले तर कोणी ऑनलाईन तर कोणी भूत तर एनरोल करत नाही ना. मग तो ऑनलाईन एनरोल नाव कुठं आहे? मग त्याची तहसीलदार राजू यांनी पोलीसमध्ये एफ आय आर नोंदवला. एफ आय आर नोंदवल्यानंतर त्यांनी अजूनही चौकशी संध्या प्रसाद केली. परवा एस पीला आम्ही भेटलो, ते म्हणे कुठले तरी त्यांनी एक शब्द वापरला की तो निवडणूक आयोगाने आम्हाला अजून दिला नाही. तर माझं म्हणणं असं आहे की जो निवडणूक आयोग जो आहे तोच हे बदमाशी करून आलेला आहे. माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा वीस हजार मतं वाढले होते.
फक्त एक आमच्या लक्षात आलं होतं की काही मतदार त्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न तेव्हा झाला होता. तर त्या संदर्भात तेव्हा आमच्या पक्षाच्या अध्यक्षांनी तक्रार दिली बाकी आणि त्यानंतर त्या तक्रारीवरून स्वतः तहसीलदारांनी सुद्धा त्यावेळेस तक्रार करून जे मतं फॉर्म ॲडसाठी आले होते ते रिजेक्ट केले. परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं ॲडिशन किंवा डिलिशन हे मात्र कुठेही झालं नाही.
महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणाचा तपास पोलिसांकडून थांबलाय. पोलिसांनी निवडणूक आयोगाला दोनदा पत्र लिहून बोगस मतं कुठल्या I P ॲड्रेसवरनं नोंदवली गेली याची माहिती मागवली आहे, पण ती अद्याप मिळालेली नाही.
ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बोगस मतदार समाविष्ट केले हा मुद्दा उघडकीस आला. त्याबाबत एफ आय आर पण सुद्धा नोंदवल्या गेली, परंतु अद्याप पाहतो अकरा महिने होऊन सुद्धा निवडणूक आयोग बोगस मतदान कोणी समाविष्ट केलं याचं नाव उघड करू शकलं नाही. ही कमालीची बाब आहे. कोणाच्या नियंत्रणाखाली, कोणाच्या दबावाखाली निवडणूक आयोग आहे असा सवाल आता आम्ही तर विचारतो, पण आमच्या क्षेत्रातील जनता पण विचारत आहे.
या सगळ्या आरोप प्रत्यारोपांच्या खेळात pudhari News पोहोचलं एका मोबाईल क्रमांकापर्यंत. एफ I R मध्ये नमूद असलेल्या सात पैकी अनेक नंबर बंद किंवा चुकीचे आढळले.
पण गडचांदूर इथल्या एका व्यक्तीचा नंबर सुरू होता. त्या व्यक्तीशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी एक वर्षापूर्वी आलेल्या फोनबद्दल सांगितलं. फोन करणाऱ्याला त्यांनी आपला O T P दिल्याचं कबूल केलं. या व्यतिरिक्त त्यांना कसलीच माहिती नव्हती. विशेष म्हणजे आपला मोबाईल नंबर आणि नाव पोलीस एफ I R मध्ये आहे याचीही त्यांना कल्पना नव्हती.
मॅसेज आला इलेक्शन करके लिख के एक मॅसेज आला एक मॅसेज आला होता इलेक्शन कर लिहून.
मराठी सांग. अरे ते मराठी बिंदास बोलतो, बिंदास मराठी. हा,
मला काही तेवढं समजलं नाही. त्यानंतर फोन आला, O T P मागितली, ओ टी पी मैंने दिली.
बरं, त्याच्यानंतर काही अशी माहिती वगैरे किंवा कोणाचं, कारण ते तुमचं नाव त्याच्यामध्ये तुम्ही नोंदवलं असं दिलेलं आहे म्हणून विचारलं.
काहीच नाही, काहीच नाही, नाही काहीच नाही. आता मला ते फोन आला होता ना, म्हणून ओ टी पी मागितली, ओ टी पी देऊन दिली मी.
हा, तरी कधी मागितलं होता?
एक वर्ष झालं, काहीच नाही, काही.
त्याच्यानंतर काही फोन वगैरे?
मग त्यांच्याकडून ओ टी पीचा वापर करून त्याच व्यक्तीनं बोगस नोंदणी केली की त्यांच्याकडनं करवून घेतली की केवळ ओ टी पी मागितला गेला, हा आता पोलीस तपासाचा भाग आहे. पण एका निष्पाप नागरिकाचा नंबर वापरून झालेली ही बोगस नोंदणी संपूर्ण प्रकरणावर प्रश्नचिन्ह उभं करते.
राहुल गांधीच्या पत्रकार परिषदेनंतर हा मुद्दा परत चर्चेला जात आहे. मात्र आता नेमकं या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. राहुल आसुटकर, Pudhari News, Gadchandur, Chandrapur.